नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज असाच नवीन एक विषय घेऊन आपल्यासोबत चर्चा करायला मी ते या डिजिटलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. कर्जतमध्ये दादागिरी वाढते का, हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपण आज विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर कर्जत तालुक्यामध्ये अनेक लोकांची दादागिरी होती, ती कालांतराने आता संपुष्टात आलेली आहे. पूर्वीसुद्धा अनेक लोक आणि कर्जतच्या राजकारणामध्ये दादागिरी कधीच यशस्वी झाली नाही आहे. जे जे दादागिरी करत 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 आता छोट्या कार्यकर्त्यांपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या काळामध्ये खूप मोठे दादागिरी, आम्हीच कर्जतचे राज राजे, आम्हीच कर्जत चालवतो आणि आम्हीच कर्जतशिवाय असे जे भूमिका घेणारे जे लोक होते त्यांचं अस्तित्व काय आहे हे तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज वाटत नाही. पहिली गोष्ट, मुळामध्ये कर्जतमध्ये इतकी दादागिरी पूर्वी होती, आता ती कुठं तर कमी होत चालली. परंतु आज आज कर्जतमध्ये जर आपण बघितलं, अनेक साईटवरून सातबाऱ्यावरून मोठे मोठे भांडणं होताना येत आहेत आणि त्याच्यामध्ये गोळीबार असेल, त्याच्या हाणामारीपर्यंत आता रूपांतर होत चाललेलं आहे. खरं तर म्हटल्यानंतर कर्जतच्या राजकारणामध्ये सातबाऱ्यावर खूप मोठा पैसा आला आणि प्रत्येकाने दोनशे दोनशे साईट एकरापर्यंत घ्यायच्या, एन ए प्लॉटिंग करायचे, मग ते विकायचे, मग यांनी साईट करायची, यांनी डेव्हलपमेंट करायची नाही, त्यांनी करायचे, ही आमची साईट आहे, ही आमचीच गाव आहे, आमचीच ग्रामपंचायत आहे. हे सगळं जे कर्जतचं राजकारण अनेक दिवसांपासून आपण पाहतोय, कर्जतचा सातबाऱ्यावरून चाललेलं राजकारण, आणि मग मग त्यानंतर राजकारण होतो, ही साईट ती साईट ही साईट, असं सगळं करत करत राजकारणाचा सगळं राजकारण जे आहे ते साईटवर येऊन ठेपलेलं आहे दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात दादागिरी वाढताना दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी, आता दोन तीन दिवसापूर्वी जे अनिल देशमुख यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे, त्यांचे सुद्धा पाय हात तोडलेले आहे. अशा प्रकारे कर्जतच्या राजकारणामध्ये किंवा अशा प्रकारे गोष्टी होता कामा नये, ही महत्त्वाची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकामध्ये मतभेद असतो, काही माणसं ऐकत नसतात, त्यांना योग्य ते इशारा द्यावा लागतो, पण तो समजून वेगळ्या पद्धतीने देता येतो. एखाद्याला समजून सांगा किंवा एखाद्याला समजून सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करा, पण असे एखाद्याच्या आयुष्य एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा नैतिकता अधिकार आपल्याला कोणालाच दिलेला नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एकाचे ते हातपाय हात तोडून पुढे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा, कारण नियती कुणाला सोडत नाही हे लक्षात घ्या. नियती प्रत्येकाचं अचूक वेळ पाहते आणि त्यावेळेला नियती शेवटच्या क्षणी अचूक गेम करते हेही सांगायला मी विसरत नाही. त्यामुळे अशा प्रकारे कर्जतमध्ये दादागिरी मोठ्या प्रमाणात वाढत असेल तर हे चुकीचं आहे. काही दिवसापूर्वी अशाच प्रकारे एक बाजारामध्ये एका बड्या नेत्याने एका व्यापाऱ्याचे मारहाण म्हणजे त्याला मारला गेला अशी बातमी समोर आली. नंतर आज दोन दिवसापूर्वी जे आहेत देशमुख यांच्यावर हल्ला झालेला आहे. तर एक भाजपच्या मंत्रालयावर सुद्धा एक बडा नेते आणि का नेत्यांची तिथेही राडा झाल्याची बातमी समोर येते. अशा अशा प्रकारे ह्या तीन आठवड्याभरामधल्या किंवा महिनाभरामधल्या ह्या ज्या घटना येत आहेत ह्या घटनेचं आपण विश्लेषण उभं करा प्रयत्न केला पाहिजे की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात दादागिरी वाढते. खरं तर कर्जत राजकारणामध्ये दादागिरी होऊ नये यासाठी सर्व लोकांनी खबरदारी घेतली पाहिजे. त्यामुळे मोठ्या संख्येने जे आहे आज सगळं राजकारण जे आहे चुकीच्या पद्धतीने कर्जतमध्ये होताना दिसून येते. मला आमदार व्हायचं आहे अशी जी परिस्थिती कर्जतमध्ये सुरू आहे, जे काय करायचं ते तयार आहे पण मला आमदार व्हायचं ही जी भूमिका आहे राजकीय नेत्यांमध्ये ती चुकीच्या पद्धतीने होत चालेल. कारण आमदार होण्यासाठी किंवा काही गोष्टी करण्यासाठी अशा प्रकारे भविष्यामध्ये कर्जत मतदारसंघात मोठ्या प्रमाणात दादागिरी केली जाईल आणि निवडणुका येत आहेत, दोन महिन्यावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. अशा वेळेला मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये दादागिरी केली जाईल, सर्वसामान्य नागरिकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये दादागिरी करण्याचा प्रयत्न हे काही लोकांकडून केला जाईल. त्यामुळे कर्जत मतदारसंघामध्ये दादागिरी राज्य येतं की काय, कर्जतचा बिहार होतो की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये दादागिरी निर्माण होते आणि त्याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. कारण अनेक दिवसापूर्वी काय फार दादागिरी संपत आली होती, आता पुन्हा एकदा दादागिरी वाढत चाललेली आहे. त्यामुळे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे, कुठेतरी त्याचा गोष्टीचं आत्मपरीक्षण सर्वच राजकीय पक्षाने असेल कुणीही असेल हे केलं गेलं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे कर्जत आता संस्कृतीत सुसंस्कृतपणा किंवा आता बाहेरचे लोकसुद्धा कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहेत, ते सुद्धा मतदार आहेत हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. पूर्वी ठीक आहे काही लोकांपुरतंच कर्जत मर्यादित होतं, पण आता कर्जतचा विकास जो आहे तो झपाट्याने वाढतोय आणि त्यामुळे तिसऱ्या नवी मुंबईत कर्जत हे येतं हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये किंवा कर्जतच्या बाहेरच्या लोकांनी दादागिरी करता कामा नये ही भूमिका म मुळामध्ये स्पष्ट केली झाली गेली पाहिजे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात दादागिरी करणाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की दादागिरी करून काय अर्थ होत नाही. नियती प्रत्येकाची वेळ घेऊन जाते आणि नियती प्रत्येकाला धडा शिकवते हे मात्र नक्की. त्यामुळे कर्जतच्या दादागिरीने आत्मपरीक्षण सर्वांनी करणे काळाची गरज आहे. धन्यवाद.